पवार यांच्यावर बोलायचं म्हटलं, चांद्यापासून तर बांद्यापर्यंत सर्व समाजाचा आणि सर्व कार्यकर्त्यांचा अभ्यास असलेला नेता, साडेबारा वर्ष मी अत्यंत जवळून त्यांचा अभ्यास केलेला आहे. मित्रांनो, खूप काही मुद्दे सर्वांनी मांडले, पण त्यामध्ये मी रिपीट काही करणार नाही. पण त्यामध्ये सांगताना अठ्ठावीस तारखेला सकाळी थोडा व्यायाम करतो म्हणून सगळं बाहेर गेलो होतो आणि नंतर या सुधाकरने राजूरला आणि इथला कार्यक्रम असल्यामुळं भेटण्यासाठी तो आला. त्यांनी सांगितलं, तू टीव्हीवर टीव्हीवर आहेत का बसलेला? म्हणलं नाही, मी बाहेर आहे. ते म्हणले की दादाची न्यूज असं असं झालंय. मी म्हणलं मला माहित नाहीये, मोबाईल लावतो तर त्यामध्ये गंभीर, पण टीव्ही चालू केल्याच्या नंतर दादाबरोबर असलेले आठ वाजून सत्तेचाळीस मिनिटाला त्यांच्याबरोबर असलेले पाचीच्या पाची, आणि त्यांनी सांगितलं ताबडतोब नऊ वाजता त्याला तिथूनच बारामतीमध्ये तो सुप्रियाताईंच्या प्रचाराला असल्यामुळं तिथं अनेक जणांशी दोस्ती त्याची असल्यामुळं फोन केला आणि सांगितलं दादा गेले. खरोखर मोठा धक्का होता. आता सांगताना सांगितलं की अजितदादा पवार सेक्युलर विचाराचे, शिवशाही फुले आंबेडकर विचाराचे ते एक बांधलेले पाईप होते. जरी ते भारतीय जनता पार्टी बरोबर गेले होते, पण त्यांनी कधीच शिवशाही फुले आंबेडकरांचे विचार हे सोडलेले नाहीये, त्यापासून ते बाजूला गेलेले नाहीये. एकनाथराव शिंदे साहेब असतील तर नागपूरला अनेक कार्यक्रम एका याच्यात झाले, ते म्हणले नाही माझे विचार मी तिथं सोडत नाही, मी तिथं जाणार नाही, ते त्या कार्यक्रमाला गेलेले नाहीये.